पाली खोपोली मार्गावर इनोव्हा कारची धडक, अज्ञात व्यक्ती गंभीर जखमी. पाली खोपोली मार्गावर एका पादचारी व्यक्तीला इनोव्हा कारने जोरदार धडक दिल्याने ती व्यक्ती गंभीर जखमी झाली असल्याची घटना घडली आहे. पाली खोपोली मार्गावर कारगावजवळ दोन व्यक्ती रस्त्याने चालत जात असताना एकाला इनोव्हा कारने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात त्या व्यक्तीच्या डोक्याला, हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ खाजगी ॲम्ब्युलन्सने खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.